नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 14 जानेवारी 2026 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाचे अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील कापूस बाजारभावामध्ये मागच्या 2 दिवसांपासून जबरदस्त तेजीचे संकेत बघायला मिळाले असून कापूस बाजारभावामध्ये देखील मोठी दरवाढ होताना बघायला मिळालेली आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यातील कालचे काय बाजारभाव होते याची सविस्तर अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली बाजार समिती मित्रांनो पारशिवनी कापूस होता H4 long staple, आवक 950 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7800, तर जास्तीत जास्त दर होते 7975 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोनपेठ कापूस H6 medium staple 268 quintal कापूस आवक, कमीत कमी दर 7800 रुपये, सर्वसाधारण दर होते 7975, तर जास्तीत जास्त दर 8075 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती 150 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर होते 7900 रुपये, सर्वसाधारण दर होते 8000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसाला 8175 रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर 3500 क्विंटलची मोठी आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर निघाले आहे 7850, सर्वसाधारण दर 7875, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 7995 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे घाटंजी कापूस LRA medium staple 1800 quintal कापूस आवक, कमीत कमी दर 7715 रुपये, सर्वसाधारण दर होते 7900, तर जास्तीत जास्त बाजारभाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये वाढ होताना बघायला मिळालं असून 8420 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या घाटंजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस बाजारभावामध्ये बघायला मिळाले आहेत. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल 128 क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर निघाले आहे 7790 रुपये, सर्वसाधारण दर होते 8000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8065 रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू जिल्हा अकोला 311 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर निघाले आहे 8000 रुपये, सर्वसाधारण दर 8100, तर जास्तीत जास्त दर 8120 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो उमरेड जिल्हा नागपूर आवक आलेली होती 826 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 8100 रुपये, सर्वसाधारण दर होते 8250, तर जास्तीत जास्त दर 8500 रुपये, जवळपास 8500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या चांगल्या कापसाला सध्याचे बाजारभाव निघाले आहेत. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा कापूस लोकल आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 8200, तर जास्तीत जास्त दर 8310 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल जिल्हा नागपूर 50 क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर 7300, सर्वसाधारण दर 7600, तर जास्तीत जास्त दर 7900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, जबरदस्त कापूस बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली असून उच्चांकी बाजारभाव जवळपास 8000 475 रुपये, सर्वसाधारण दर होते 8100, तर कमीत कमी दर 7975. त्यानंतर वरोरा शेगाव कापूस मिडियम स्टेपल 111 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7900 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धारणी कापूस AKH 4 long staple 205 quintal कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6700, तर जास्तीत जास्त दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो कळमेश्वर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती हायब्रिड कापसाची 1400 क्विंटलची, कमीत कमी दर निघाले आहे 7500, सर्वसाधारण दर 7700, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बार्शी टाकळी कापूस मिडियम स्टेपल 4502 क्विंटलची मोठी आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर निघाले आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर 8020 रुपये, तर जास्तीत जास्त दर 8100 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. कापूस मिडियम स्टेपल 6000 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 8000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8395 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल 1860 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 8110 रुपये, सर्वसाधारण दर होते 8275, तर जास्तीत जास्त दर 8345. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ 28 क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर 7800, सर्वसाधारण दर 7800 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7975 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानवत, जिल्हा परभणी. 2228 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती आणि या ठिकाणी देखील कापूस बाजारभावामध्ये जबरदस्त वाढ बघायला मिळाली असून 8600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत उच्चांकी बाजारभाव होते, तर कमीत कमी दर 8090, तर सर्वसाधारण दर निघाले आहे 8260 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. हळूहळू राज्यातील कापूस बाजारभावामध्ये सुधारणा होत असताना आगामी काळामध्ये देखील कापूस बाजारभावामध्ये जबरदस्त तेजीचे संकेत बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. 9000 ते 9500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये कापूस बाजारभावाला बाजारभाव मिळू शकतात. तर आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.